आजच्या या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित राज्याचे सन्माननीय मंत्री केसरकर साहेब आणि जसं निवेदकांनी मगाशी सूचना दिली, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले बंधू भगिनींनो, माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी आपल्याला या खासदारकीच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीने कामाला लागायला सांगितलेलंच आहे. पण प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आणि मंचावरतीही दबक्या आवाजात आमच्यामध्ये असलेली चर्चा की उमेदवार कोण याचं एक उत्तर आपल्या सगळ्यांना हवं हवंसं असतं. आणि त्याच्यामुळे आज या इकडे मोठ्या शक्ती प्रदर्शनाने आपण एकत्र जमलो. पुढच्या काळातही मोठ्या ताकदीने आपण सगळेजण महायुतीच्या उमेदवाराचं काम करणार आहोत. पण आज केसरकर साहेब आपल्या साक्षीने, नाईक साहेब, सरनाईक साहेब, मस्के साहेब, परांजपे साहेब, आपल्या सगळ्यांच्या, फाटक साहेब, आपल्या सगळ्यांच्या परवानगीने मी उमेदवाराची घोषणा या इकडे करू इच्छितो. केसरकर साहेब, आपण परवानगी द्याल? आपल्या सगळ्यांचा, आपल्या महायुतीचा उमेदवार कोण? मोदी. आपल्या सर्वांचा महायुतीचा उमेदवार सन्माननीय नरेंद्रजी मोदी. आमचं ठरलंय आणि त्याच्यामुळे ही लढाई तुमची आमची किंवा मोदीजींची पण नाही, तर ही लढाई भारताची आहे, आपल्या देशाच्या अस्मितेची आहे. कारण आपण वारंवार बघितलं की तुकडे तुकडे गँग हे प्रत्येक वेळेस आपल्या देशाची नामुष्की कुठे होईल याचा एक प्रयत्न प्रत्येक व्यासपीठावरनं, प्रत्येक मंचावरनं करत असतात. आणि माननीय मोदीजींच्या माध्यमाने आपल्या देशाचं नाव किती मोठं करता येईल, किती त्याला उंचावता येईल, हा एक प्रयत्न सातत्याने होत असतो. कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं की जगाच्या पाठीवरती वॅक्सिन पुरवणारा एकमेव देश म्हणजे तो आपला देश होता. आज जगाच्या पाठीवरती आर्थिक परिस्थिती मागासलेला असलेला देश आज सर्व देशांमध्ये पाचवी टॉप 10, पाचवी इकॉनॉमी म्हणून आपली देश ओळखलं जातं. आणि आज आपण जिकडे जातो तिकडे भारतीयांचा जो सन्मान वाढला आहे तो निश्चितपणे मोदीजींनी केलेलं जे कार्य आहे, आणि मग ते प्रत्येक क्षेत्रामध्ये असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, महिलांच्यासाठी असेल, युवांच्यासाठी असेल, आज ज्येष्ठांसाठी असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये जर भारताचं काम अतिशय उत्तम पद्धतीत चालू आहे तर ते आपले सन्माननीय मोदीजींच्या माध्यमाने आहे. आणि त्याच्यामुळे मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपल्याला खासदार ज्यावेळेस आपण निवडून देतोय त्यावेळेस आपल्या सगळ्यांना अजून एक विनंती करीन की आपण या इकडे बरेचसे लोक आपली जन्मभूमी वेगळी आहे पण कर्मभूमी ही आहे, तर आपल्या जन्मभूमी आपल्या गावी पण जे जे आपले नातेवाईक आहेत त्यांना आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की यावेळेस मोदीजींचा हात बळकट करण्यासाठी आपल्याला आपला खासदारकीचा उमेदवार तिकडे जो कुठल्या चिन्हावर मोदीजींच्या नेतृत्वामध्ये काम करत असेल त्याला निवडून द्यायचं आहे आणि मोठ्या फरकाने आपल्याला निवडून द्यायचं आहे. मला पूर्ण विश्वास आहे की या इकडे या मीरा भाईंदरमध्ये माननीय सरनाईक साहेब असतील, गीताताई असतील, नरेंद्रजी मेहता असतील, हे सगळेजण एकत्र ताकदीने ज्याच्या मागे उभे राहतील. ताकद सगळ्यात मोठी मीरा भाईंदरमध्ये mahayuti ची आहे, याच्याबद्दलचं कुठेही कोणाच्याही मनात दुमत नाही. फक्त ही पाच बोटं एकत्र ज्यावेळेस मुठ्ठी होते त्यावेळेस भल्या भल्याला आपण सपाचट करू शकतो. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्यावेळेस खासदारकीची मतमोजणी होईल त्यावेळेस सगळ्यात मोठ्या फरकाने किंवा सगळ्यात मोठा लीड हा मीरा भाईंदरच देईल असा विश्वास या इकडे व्यक्त करून माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद.